हॅलो फ्रेंड्स, माझ्या हातामध्ये आता हे तुम्हाला एक फळ दिसत असेल आणि याच्याविषयी मी काल यूट्यूबवर व्हिडिओ पोस्ट केला होता की या फळाचं नाव काय आहे. तर बऱ्याच कमेंट्स मला याविषयी आल्या, पण अपेक्षित उत्तर काय त्यामध्ये मला मिळालेलं नाही आहे. बऱ्याच जणांनी हे बेलाचं फळ आहे किंवा हे कवट आहे अशी उत्तरं दिली आहेत. त्यासाठी मी हा पुढचा व्हिडिओ पोस्ट करते की तुम्ही पाहू शकता की हे फळ आकाराने मोठं आहे आणि मी कालच तुम्हाला म्हटले त्याप्रमाणे की आम्ही जेव्हा दिवेआगार इथे सहलीसाठी गेलो होतो तर त्या ठिकाणी त्याच्या घरी अशी खूप फळं ठेवलेली होती, म्हणून मी तिथे चौकशी केली. त्यावेळी त्यांनी हे फळ आम्हाला भेट म्हणून दिले आणि तिथून मी हे घेऊन आलेले आहे. आणि तुमच्या शंका दूर व्हाव्या म्हणून आज मी हे फळ तुम्हाला सोलून दाखवणार आहे. कारण हे फळ आपण जशी संत्री सोलतो त्याप्रमाणे सोलता येते पहा. आणि अशा पद्धतीने आता मी हे फळ तुम्हाला पूर्ण सोलून दाखवत आहे. आपण ज्याप्रमाणे संत्री सोलतो, मोसंबी, त्याच पद्धतीने ह्या फळाला आपण सोलू शकतो. अशा पद्धतीने संत्रीच्या जसं आपण साल काढून टाकतो तशी या फळाची आपण साल काढून टाकणार आहोत. सोलल्यानंतर हे असं दिसतंय पहा. ज्याप्रमाणे संत्री किंवा मोसंबी सोलल्यानंतर दिसते साधारणतः त्याच पद्धतीने हे फळ दिसत आहे. फक्त याचा आतला रंग लालसर आहे, यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता. हे कोकणातलं फळ आहे. संत्रीसारखं सोलता येते आणि संत्रीप्रमाणेच त्याच्या फोडी पण निघत आहेत पहा. फक्त आतल्या बाजूला रंग याचा लालसर आहे. आता मी हे टेस्ट करून पाहणार आहे की कसं लागतंय, पाहूया आपण हे फळ, कारण मी सुद्धा पहिल्यांदाच हे फळ खाते. चवीला पण अगदी संत्रीसारखंच आंबट गोड आहे.
छान आहे चव याची. रंग लालसर आहे, संत्रीसारखं सोलता येते, संत्रीसारख्या फोडी पण आहेत त्याच्या आणि चव पण अगदी आंबट गोड तशीच आहे, पण नाव मात्र वेगळं आहे बरं का. हे तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी आज तुम्हाला हे फळ सोलून दाखवलेलं आहे. अशा पद्धतीनं आतला गर त्याचा दिसतोय. मस्त आंबट गोड चव आहे. पहा, तुम्हाला ओळखता येते का? आणि जर तुम्ही ओळखलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा या फळाचं नाव काय आहे ते. संत्रीप्रमाणे सोलून काढल्यानंतर आतमध्ये अशा लाल रंगाच्या फोडी आपल्याला दिसत आहेत. त्याची सालं पण मी फोडींची पूर्ण काढून टाकलेत. संत्री जशी आपण खाताना करतो त्या पद्धतीने इथं मी ते सोलून ठेवलेलं आहे. तुम्ही जर कधी हे फळ खाल्लं असेल किंवा तुम्हाला याचं नाव माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि कोकणामध्ये गेला तर या फळाचा आस्वाद नक्की घ्या. Thank you very much.